सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक भागात दोन युवकांवर धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची घटना आज सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज बेडसे, रोहित शेळके, पवन शिगवण सर्व राहणार महाकाली चौक हे सकाळी कंपनीत कामाला जात होते. रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्यानं त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना मागून चार युवक आले आणि त्यांनी शिवीगाळ करत कोयत्यानं हल्ला चढवत हातात लोखंडी रॉड, चॉपर, कोयता घेऊन दोन युवकांना जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये एका युवकाच्या डोक्याला, पायाला आणि पोटाला तर दुसऱ्या युवकाच्या हाताला आणि पाठीला धारदार शस्त्रानं वार केल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. या मारहाणीमध्ये रक्तस्राव झाल्यानं त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. हल्लेखोर हल्ला करून पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. भर दिवसा या युवकांवर हल्ला झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले.
माझं नाव सूरज बेडसे. तर आम्ही पेट्रोल वि विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला. चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं. तर मी तिथून पेटे शाळेपासनं पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो, तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर डायरेक्ट कोयत्यांनी मला मारहाण केली.
काय कारण होतं तुम्हाला मारण्याचं?
काय माहिती, कारण नाही माहिती. आम्ही चाललो होतो फक्त.
अशा टवाळखोरांवर पोलीस अशा टवाळखोरांवर पोलीस कडक पावले उचलतील का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.